बारामती सभेमध्ये दिवस घेता असं हो मला ते आता गाडीत होतो मी मी पण पूर्ण ऐकलं नाही काय होईल वेळेस काय बोलले तर काय नाही चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून आणि तुम्ही जर इतकं हिनून आणि अपमानस्पद शेतकऱ्यांना बोल बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात किती दिवस खाता म्हणतायत तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर आरवाचचे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकारचे लोक ठेवले पाहिजे त्या हे काय होतं आपल्याला इथे मग दयामाया शेतकऱ्याला आपण जातो विसरू आणि मग पुन्हा हे आपल्या काळजात बांध मग हे किती दिवस चालून देणार आहे बाभाऊ शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोल सरकार बोल सरकार ते सरकारचे लोक पाडून टाकायचे म्हणजे शेतकऱ्यांचं एक उलय तयार होईल एक प्रतिष्ठा तयार होईल हे बघा मायबाप शेतकऱ्यांना आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी सरकार आपल्याला हिणवणारे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाते यांच्यानं कोणाला लागायचं जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात ना शेतकऱ्याच्या पायावर लोळ घेते ते करावंच लागणारे फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत अपमान करणार आहेत शेतकऱ्याला कधी सुखी देणार नाही म्हणून शेतकऱ्याने सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात ये त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगूच शकत नाहीये आपली लढाई आपण हातात घ्या मायावर विश्वास ठेवू नका आणि नेत्यावर ठेवू नका काहीही खरं नाही यांचं बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं म्हटलंय राणा राणा ते, ते मला माहित नाही मला त्याच्यात पडायची गरज नाही परंतु एक गोष्ट खरी आहे शेतकऱ्यांना सरकारने तुम्ही मदत कधी देणार जून मध्ये मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही आंदोलक म्हणत नाही नेतृत्व करणारे म्हणत नाही मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला पद्धतशीर फसवलं आता माझं आत्ता दुख्त आहे समजा मला आत्ता दाखवण्यात न्यावा लागण सहा महिन्यात नेलो ने जगन का तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आज त्याचं रान होऊन गेलं पीक होऊन गेलं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे दोन घास सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो कपडे घेणार होतो सगळं वाहून गेलं आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब तुमच्या बोलबच्चन तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचा पोट नाही भरणार शेतकऱ्यांना शंभर टक्के फसवलंय आता कर्जमुक्तीची गरज आहे आता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट आता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे म्हणजे तीन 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 वर्षाचं रखडलेले त्यांच्या ती माघारी येते तुम्ही ते सगळं सोडून दिलं सहा करू आणि एक वर्षाने करू एक वर्षानं काय का करायचं आणि त्या कारणात का राणींचं काय खरं आहे मी तर म्हणतो ती समिती भमितीनं ती पहिली रद्द करा समिती मा आहेत की पुणे बघितले दोन वर्षात इतक्या समिती आल्या कुंकड गेल्या नुसते वाचित्याच ते वाच खुडच्या त्यांच्या बसलेल्या पण त्यांनी का वाचिलं नाही हे सगळं आहे कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने फसवलं मात्र दुसरीकडे बच्चू करू आता विजयी सभा घेतात आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतोय त्याकडे कसं बघतो मी ना बोललो बच्चू ओम बद्दल कौन पुने पुने तेरे पुणे पुणे तेरे पुणे ना शेट्टी साहेबाबद्दल ना तुपकर साहेबाबद्दल ना त्यांच्यात कोणकोणीत आणखी त्यांच्याबद्दल काय नवले साहेब यांच्याबद्दल बी बोललो असतो मी काय सांगतोय शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस शिनवलाय हीच आधार द्यायची आम्हाला गरज होती दिला नाही करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी ते लढले कोणी ना कोणीतरी पुढे येऊन लढतंय ना तरी आपल्या आपल्यात कोर्ट होता त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या हे सगळ्यात मोठा मंत्र तीस जूनचं अल्टीमेटम तुम्हाला मान्य आहे का आणि असेल तर तुम्ही काही लढा आता काय दादा तुम्हाला सांगतो मी आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे ते सोशल मीडियावर गुळगुळ करणारी करणारे ते म्हणणार यांला तुमचं मान्य नाही म्हणजे ती अर्धे फोडणार आमच्या इकडं म्हणजे पसरून येणार त्याला नेरेटिव्ह शेट करायला गैरसमज पसरायला देवेंद्र फुणेश साहेब इतका हुशार माणूसच नाही सुद्धा इचकून देऊ शकतो असं माणूस हो ना अडदी इचकून दिल ते पण मी निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं हे रिअल मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो प्रामाणिकपणानं बोलतो पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती यांना जमतच नाही आम्ही भरपाई देत होतो यांना जमतच नाही मुद्दाम राजकारण करायचं कुठं आणून टाकणार राजकारणाबाई त्यांना एवढं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही असं बातम्या पसरणार म्हणजे कुणाचं त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं असं सुद्धा डाव होऊ शकतो पण जर शेतकरी म्हणले पट्टे उतार सळक पळत करतो यांना कसं काय ठेप्याला येत नाही ते होऊ शकत असं ही मला शंका आहे ते करू शकत पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही दुसरी गोष्ट डॉक्टर आरोप प्रत्यारोप जिल्ह्यामध्ये डॉक्टर होते डॉक्टर आता या प्रकरणाकडे कसं बघत त्या लेकराला न्याय द्यायचं सोडून ना हे राजकारणी लोकांच्या आळ्या ओळवळ करतात लय कंड यांना हे तिसरेकडे नेणार यांच्या हेवे दावे दुन, त्या लेकराच्या आडून काढणार आता याला टार्गेट करणार त्याला टार्गेट करणार तिने काय म्हणलंय कोण अधिकारी आहेत काय ते लढा होणार का त्यांना सगळं त्यांचं काय म्हणत आपण चार्जशीट व्यवस्थित होणार का त्याच्यात यासाठी मागितले नियुक्त करणार का ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देणार आमक्याला डांबून ठेवलं त्याला डांबून हणलं त्याने त्याचे पैसेच बुडिले त्याला काय उचलून तर अरे का लेखीच काय झालं बघ ना आधी त्या आमच्या पडले नाद लागला लगेच एकाला ते ताईचं दिलं सोडून त्या लेखीच तिसरीकडे सुरू केलं राजकारणाकडे म्हणजे विषय भरकटायचा त्या लेखीचा न्याय अंधारात राहू नये राजकारण्याने खबरदारी घ्या